या ठिकाणी केला होता त्या ठिकाणी तुम्ही आता उत्तमता सर्वांना नमस्कार मायवी ग्रामपंचायतीतील बरेचसे ग्रामस्थ यांनी दिनांक आठ सप्टेंबर रोजी पंचायत समितीला एक अर्ज सादर केलेला होता सदर अर्जामध्ये ग्रामपंचायतीची चौकशी यामध्ये त्या ठिकाणचं झालेल्या ग्रामसभा किंवा दोन हजार एकवीसपासूनचे जे काय आराखडे मंजूर आहेत या अनुषंगाने चौकशी करण्याची विनंती त्यांनी पंच समितीला केली होती या तक्रारी अर्जाचा विचार करता पंच समितीने त्रिस्तरीय कमिटी अर्ज स्थापन केलेली आहे सदर कमिटी मांडवी या ठिकाणी मांडवी ग्रामपंचायत या ठिकाणी पंधरा सप्टेंबर व सोळा सप्टेंबर या ठिकाणी चौकशी करेल चौकशी अहवाल या कार्यालयात प्राप्त झाल्यानंतर पुढची जी कारवाई आहे ती पंच समिती लगेच करे सदरचा अहवाल वरिष्ठ कार्यालयात दोन दिवसात पाठवण्याची व्यवस्था करेल सर ग्रामीण भागाच्या पेसा ग्रामकामध्ये असे अनेक प्रकार घडतात आपण या ठिकाणी घडुकीचे अधिकारी आहात आपण काय सांगाल केसा ग्रामपंचायतचा बऱ्यापैकी आढावा मी घेत असतो अडचणी या ठिकाणी जशा आपल्या ग्रामस्थांच्या आहेत तशा प्रशासनाच्या पण आहेत मुळातच सुधारचा खर्च चार टप्प्यामध्ये करायचा आहे त्यामध्ये मूलभूत ज्या काही सुविधा आहेत त्या ठिकाणी बऱ्यापैकी खर्च मला दिसून आलेला आहे परंतु बाकीच्या ज्या काही तीन चार बाबी आहेत त्याच्यावरती खर्च ग्रामपंचायतीकडून त्या सदर समितीकडून होत नाही त्यामुळं मागील महिन्यातच मान्य संचालक साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहे आणि अगोदरचा जो काही निधी आहे सदरचा निधी हा यापुढे खर्च करता येणार नाही सदरचा निधी हा ग्रामपंचायत ला ग्रामपंचायतचा निधी हा शासनाकडे परत केला जाईल आणि जो काही चोवीस मंचितचा निधी आहे खास खर्च करण्याच्या शासनाच्या सूचना आहे त्या पद्धतीने आता कारवाई सुच नाही सर बऱ्याच ठिकाणी असं घडलेलं आहे की सरपंच आणि ग्रामसेवकांच्या हो संगणमताने काही ठिकाणी कामं होतात आणि परस्पर बिलं देखील काढले जातात याच्यावर आपण जर निदर्शन असाल तर याच्यानंतर आपण कारवाई काय करण्याची प्रथमत आपल्या माझ्या सर्वांना विनंती आहे की आपण ज अशा ज्या ठिकाणी झालेला आहे अशा स्वरूपातले लेखित स्वरूपातले अर्ज तुम्ही पंचायत समितीकडं द्या जर बांधकाम विषय विभागाचा विषय असेल तर तो बांधकाम विभागाचे दे, डेप्युटी इंजिनियर त्याची चौकशी करते ग्रामीण पाणी पुरवठ्याचा विषय असेल तर ते दे, ग्रामीण पाणी पुरवठ्याचे शाखा ते डेप्युटी इंजिनियर त्याची चौकशी करते आणि ग्रामपंचायतचा विषय असेल तर विस्ताराधिकारी पंचायती त्याचं चौकशी करते चौकशीमध्ये कागदपत्राच्या आधारे जे काही सिद्ध होईल त्यानुसार आपण कारवाई करू सर पाणी पुरवठ्याबद्दल आपण बोललात जल जीवन मिशनची योजना काही ठिकाणी फेल झालेली दिसते तर काही ठिकाणी निधी देखील पडून आहे तर जो निधी देखील निधी पडलेला आहे तर त्याचे काही अजून प्रोसेस बाकी आहे किंवा काही बांधकाम असेल विहिरीचं काम असेल खोदकाम असेल झालेलं आहे परंतु बांधकाम बाकी आहे काही ठिकाणी पाणी पूर्णपणे अजून मिळालेलं नाही आहे जनतेला गेली चार पाच वर्षापासून जलजीवनच्या योजना सुरू आहे याच्यामध्ये जर ग्रामीण भागाचा विचार केला तर जलजीवनची योजना मग अशीच मी चर्चा केलेली आहे की अतिशय अवघड स्वरूपातल्या योजना आहे उदाहरणार्थ आपण जांभूळशीचा जर विचार केला किंवा कुपऱ्याचा जर विचार केला तर हा सदरची ज्या काही आहे ह्या अतिशय खोल दरित आहेत याची कल्पना कल्पना तुम्हाला पण आहे त्या ठिकाणी काम करणं नक्कीच जिगरीचा आणि अवघड आहे तसेच काही ठिकाणी ह्या आपल्या काही ग्रामस्थ किंवा काही लाभार्थ्यांकडून त्याची हो आढळून पण जागेची उपलब्धता होत नाही प्लस ज्या ठिकाणी जागा उपलब्ध झालेली आहे कालच मी त्या सन्मान्य डेप्युटी इंजिनियरशी बोलत असताना ते म्हटले सर आता निधीच उपलब्ध नाही त्यामुळं आत्ता कामं थांबलेली आहे आता मी काहीच करू शकत नाही आता फक्त रिवाईजचं काम आमच्याकडून सुरू आहे म्हणजे रिवाईज इस्ट्रीमेजच काम सुरू आहे अनुदान जर प्राप्त झालं तर अनुदान प्राप्त झाल्यानंतर पुढची कारवाई करायच्या सूचना मी या विभागांना लगेच देईल किंवा आत्ताच देत बऱ्याच कॉन्ट्राचे संपून गेले आहे त्यांनी काम देखील केलं नाही आपण काय काय झाले सदरच्या एजन्सी ह्या जिल्ह्याने फायनल केलेल्या आहे यामध्ये पंचायत समिती फक्त काय म्हणतात त्याला पंचायत समिती फक्त सुपरविजनच काम करत आहे ज्या ज्या ठिकाणी अशा अडचणी असेल तर त्याला आपल्याला मुदतवाढी तर घ्यावं लागेल जर तुमच्या ग्रामस्थांकडून जर याचे काही तक्रार या झाली तर ते मी वरिष्ठ कार्यालयात पाठवून देईल धन्यवाद सर